नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे सात वाजत आहे. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रातील या सोळा जिल्ह्यांना अलर्ट आहे. जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज तेरा जून, आज मध्यरात्रीपर्यंत तेरा जून, मध्यरात्रीनंतर चौदा जून पहाटेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच रात्री महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर आणि धाराशिव आणि आसपासचा परिसर, त्यामध्ये पाथरी, परभणी, बासमत, पूर्णा, गंगाखेड, कंधार, पारली, इकडं बीडचा परिसर आहे, केज, बीडचा दक्षिण भाग, कलम, तसेच इकडं लातूर आणि धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट देखील या पावसामध्ये राहण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागामध्ये हे वातावरण रात्रीपर्यंत सरकण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात पूर्व उत्तर दिशेने वातावरण सरकणार आहे. त्यामुळे इकडे हिंगोली आणि आसपासच्या परिसरात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. परभणीच्या काही काही भागामध्ये भाग बदलत वादळी पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागातील वाशिम आणि यवतमाळच्या दक्षिण भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मित्रांनो हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार भाग बदलत पाऊस होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी या पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त वाशिम आणि यवतमाळमध्ये पावसाचा जोर राहील. मध्यरात्रीपर्यंत अमरावती आणि आसपासच्या परिसरामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अकोला, बुलढाणा या भागांमध्ये ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये मित्रांनो आज मध्यरात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी भाग बदलत हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात या परिसरामध्ये वातावरण आहे. त्यामध्ये हिंगणघाट, वर्धा तसेच बुटीबोरी, उमरेड, नागपूर या परिसरामध्ये मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता. मध्यरात्रीनंतर देखील काही भागामध्ये जोर पावसाचा राहणार आहे. मध्यरात्रीपर्यंत कोकण विभागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसेच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत हे वातावरण राहील. मध्यरात्रीनंतर देखील तुरळक भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे.
नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत जोर कमी होईल. रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस भाग बदलत बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये मध रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीपर्यंत पुणे विभागातील पावसाचा जोर जरी काहीसा कमी होणार असला तरी पण तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता कायम असणार आहे. सर्वाधिक पावसाचा जोर मराठवाड्यातील दक्षिण भाग, त्यामध्ये देगलूर, अहमदपूर, नांदेड, नांदेडचा दक्षिण भाग या परिसरामध्ये काही काही ठिकाणी खूप जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री तसेच मध्यरात्रीपर्यंत होऊ शकतो. तसेच इकडं उमरखेड, पुसद, हिंगोलीचा पूर्व परिसर, पांढरकवडा, इकडं चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा मध्यरात्रीपर्यंत पाऊस राहील. नागपूर विभागामध्ये देखील मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. तसेच कोकणपट्टा आणि मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत कोकणपट्टा आणि आसपासचा परिसर, तसेच नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर, तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग, कोकणालगतचा भाग या परिसरामध्ये हलक्या पावसाचा जोर कायम राहील. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्याचबरोबर कोकणामध्ये देखील हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. ही होती आज रात्री आणि मध्यरात्रीचे महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.